या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशात तणाव वाढला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत शांत बसणार नाही हे स्पष्ट असतानाच काश्मीरमधील लोकही आता संतापले आहेत. एका महिलेने तर पाकिस्तानचा बुरखा टराटरा फाडला आहे. पाकिस्तानी लष्कर आणि तेथील सरकारला जम्मू काश्मीरची जनता आपलीच आहे असं वाटते. पहलगामसारखी भ्याड घटना घडवून आणून तो काश्मीरच्या हृदयात स्थान निर्माण करेल असंही त्यांना वाटतं. पण पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर ज्या प्रकारे तेथील महिला, वृद्ध आणि तरुणांनी पाकिस्तानला आव्हान देण्यास सुरुवात केली आहे, त्यावरून पाकिस्तानी लष्कर आणि तेथील सरकारला धक्क्यांवर धक्के बसत आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानने संपूर्ण देशातूनच नव्हे तर जम्मू काश्मीरमधूनही आव्हान देण्यास सुरुवात केली आहे. या दहशतवादी हल्ल्यानंतर एका काश्मीरी महिलेने पाकिस्तानला आव्हान देत म्हटलं आहे की यावेळी सर्वजण एक आहोत. इथल्या कोणाचंही वागणं पाहून कोण आपलं आणि कोण अनोळखी असं वाटायचं, पण आता तसं नाही. कोणत्याही पर्यटकाने घाबरून जाण्याची गरज नाही. काश्मीरी महिलेने पाकिस्तानी लष्कर आणि सरकारला चांगलंच सुनावलं. ती म्हणाली की आम्ही निवारे उभे करून तुम्हाला लोकांपैकी एकाला खाऊ घालू, पण तुम्ही स्वतःचं तुमच्याच भूमीवर बाहेरचे आहात. पाकिस्तान निर्णय घेणार नाही, तो कोणता हुकुमशाह बनत चालला आहे का? आता पाकिस्तान आम्हाला काश्मीरमध्ये कसं राहायचं हे शिकवेल का? असे प्रश्न विचारून या महिलेने पाकिस्तानला चांगलंच सुनावलं. काश्मीरी महिलेने विचारलं की काश्मीरमध्ये कसं राहायचंय, काश्मीरमध्ये कोण येणार आणि काश्मीरला कोण जाणार हे पाकिस्तान ठरवणार का? पाकिस्तान हा हुकुमशाह नाही, तो आपला हुकूम कसा बजावू शकतो? पाकिस्तानने आपल्याच देशात हुकुमशाही चालवली पाहिजे. तसेच हा भारतापासून वेगळा देश आहे. पाकिस्तानला लाज वाटत नाही? ते हिंसक कृत्य करतात. लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिद्दीन असो किंवा त्यांची संघटना कुणीही असो, पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांशी आमचा काहीही संबंध नाही. काश्मीरी महिलेने पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी सरकार तेथील दहशतवाद्यांना स्पष्ट संगे संदेश देताना म्हटलं आहे की इस्लामच्या नावाखाली ते स्वतःची संघटना स्थापन करतात, जेणेकरून आम त्यांना आमचा पाठिंबा मिळू शकेल असं त्यांना वाटतं. पण कोणताही देश आणि मुस्लिम समाज यांना पाठिंबा देणार नाही असं त्यांनी समजून जावं. असं वाटणं मोठी चूक आहे.